सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त प्रथमेश आणि क्षितिजा यांच्या लग्नाची चर्चा. टाइमपास सिनेमाच्या माध्यमातून प्रसिद्धीझोतात आलेला आणि मला वेड लागले प्रेमाचे म्हणत प्रेमाची व्याख्या समजवणाऱ्या प्रथमेश परब लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. चोवीस फेब्रुवारी म्हणजे आज प्रथमेश यांचं लग्न होणार आहे. प्रथमेश याच्या साखरपुड्याचे आणि हळदीचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहे. आता प्रथमेश याची होणारी पत्नी क्षितिजा घोसाळकर हिने केलेली पोस्ट चर्चेत आहे. लग्नाआधी क्षितिजा घोसाळकर हिने एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. क्षितिजा घोसाळकर हिने घराबाहेरून दोन फोटो पोस्ट केले आहेत. ज्या घरात संपूर्ण बालपण गेलं त्या घराचा आता निरोप घ्यावा लागणार आहे म्हणून क्षितिजा घोसाळकर भावूक झाली आहे. माहेरच्या घराचे फोटो पोस्ट करत क्षितिजा घोसाळकर म्हणाली, आज सजलेल्या मंडपाने किती छान दिसतंय माझं घर. आजपर्यंत तुझी माझं घर अशी असलेली ओळख आता माझं माहेर अशी होणार आहे. आणि आता अवघ्या काही तासातच मी तुझा निरोप घेणार आहे. तुझ्या प्रत्येक कोपऱ्याशी असलेल्या आठवणींना आज जणू काही खास एक चेहराच मिळालाय. बघ ना, काही मनसोक्त हसतायत, काही अलवार रडतायत. काहीमध्ये मला माझं बालपण दिसतंय तर काहीमध्ये मी सासरी जाणार म्हणून होणारी घालमेल. त्या सगळ्यांना मी माझ्या हृदयाच्या कुपीत कायम जपून ठेवणार. सणावाराला येईल आवर्जून तुझी भेट घ्यायला. तूही मग तयार राहा आपलं नेहमीचं हितगुज करायला. सासरी रमेपर्यंत आणि रमल्यानंतरही तुझी आठवण मात्र कायम येईल. क्षितिजा घोसाळकर हिची पोस्ट प्रत्येक विवाहित महिलेसाठी आणि ज्याच्या लग्नाची तयारी सुरू आहे त्यांच्यासाठी फार खास आहे. क्षितिजा घोसाळकर हिच्या पोस्टवर प्रथमेश याने फार सुंदर उत्तर दिलं आहे. प्रथमेश होणाऱ्या बायकोला म्हणाला, किती छान, तुला इकडे एवढं प्रेम देऊ की तुला दोन्ही घरं आपली वाटतील. अभिनेत्याने दिलेलं उत्तर देखील चाहत्यांना प्रचंड आवडलं आहे. सांगायचं झालं तर क्षितिजा घोसाळकर आणि प्रथमेश परब यांचं लव्ह मॅरेज आहे. इन्स्टाग्रामवर दोघांची ओळख झाली. सर्वप्रथम सर्वप्रथम क्षितिजा आणि प्रथमेश यांची मैत्री झाली. त्यानंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. चाहत्यांना देखील क्षितिजा आणि प्रथमेश यांची जोडी प्रचंड आवडली. आता सर्वत्र क्षितिजा आणि प्रथमेश यांच्या लग्नाची चर्चा सुरू आहे. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.